नमस्कार भावांनो, आपण आलेलो आहे प्याना कंपनीमध्ये, ACC company. बघा इथं कसं दळाय चालू आहे, काय चालू आहे सगळं इथं बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये सिमेंट दळत आहे बघा आतमध्ये. आणि इकडे बघा पॅकिंग करून बघा पोते कसे रेल्वे गाडीमध्ये एक एक मागे एक मागे एक मागे पळत चालतात. आता आपण आलेलो आहे वरती, त्यामुळे तुम्हाला मी सगळं डिटेलमध्ये दाखवतो. आता बघा कसं सिमेंट तयार होतं आहे, कुठनं पॅकिंग होऊन कुठं बाहेर पडतं आहे, काय होतं आहे. चला आपण आता तुम्हाला पुढचं कसे दाखवतो. आता बघा ही सगळे पट्ट्यावर बेल्टनं हे होते, तर त्यामुळं अलीकडं सगळे एक कशी ट्रेन चालते तसे पोते चालतात आणि ऑटोमॅटिक जाऊन खाली गाडीमध्ये भरायला चालू पण होतात. त्यामुळं तुम्हाला अनेक इकडं माझ्या गाड्या आमच्या लागल्या, मी वरती आलेलो आहे म्हणून तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला दुसरं म्हणलं तर सिमेंटचे पोते कसे भरते ते बघा. का इथं लावलं की लय झालं, 2 ते 2 मिनटं बी लागत नाही एक पोतं भरून बाहेर पडायला. एक बघा आहे का, लावलं का नाही तर फिरलं की लगेच 2 मिनटात पोतं तयार पडून इकडे काय चाललं निघालं भरून बाहेर लगेच. त्या एक असं वाटतं ना, तर मी म्हणलं आज रात्री जाऊन वरती बघावं काय असतं काय. तेव्हा बघितलं का इकडे 2 प्लांट आहेत, इकडे एक ह्या साईडला एक लोडिंग होत भरायला आणि इकडं आणि दुसरं एक आहे, दोन्हीकडे 2 आहे. त्यामुळे ऑटोमॅटिक आहे पोते भरायला. लावलं की कसं आहे बघा का, भरून लगेच ऑटोमॅटिक खाली पडतं आहे. नुसतं पिशवी लावायचंच काम आहे याच्यामध्ये, दुसरं काही नाही. बघा आहे का, लय झालं 2 मिनटं बी लागत नाही. 2 मिनटं बी काय करायचे, 1 मिनटाच्या आतच मला मला वाटतं कमी कमी 50 सेकंद लागत असतील असं वाटतं. तू गोल फिरून आलं की निघाले पण पोते त्याच्या त्या लाईनीनं आपलं गाडीमध्ये भरायला. तुम्हाला अनेक पुढचा नजारा आहेत ना, इथं कॅनिंग नंबर बिंबर हे होतं आहे. त्या आमचं बलकरचं तिथं पॉईंट आहे, आम्ही ते गाडी लावलेली मी खाली आणि वरती आता ते बलकर चालू करायला गेलं आहे सिमेंट आमची आली. तर पाठीमागं बघा इकडं खाली कसं पोत तुम्हाला दाखवतो बघा. इथून बघा वरनं ऑटोमॅटिक त्या बघा निघालं साठ खाली जाऊन गाडीमध्ये भरायच्या ह्याच्यावर जातं आहे. इथनं किती स्पीडमध्ये पळते या बघा, या बघा. आ हा हा आ ताणच घ्यायचा नाही कशाचा. हे बघा हा कसं आहे सगळं नियोजन तुम्हाला लागेल भावना. सिमेंट कंपनीमध्ये कसं असतंय, काय सिमेंट पॅकिंग कसं होतंय, काय होतंय काय नाही. हे बघा पोतं इथून जातं आहे आणि इथून डायरेक्ट खालती जाऊन पुढं गाडीमध्ये भरायला हे होतं आहे. त्यामुळे आपण आलतो वरती, त्यामुळं म्हणलं सगळं नियोजन जरा बघावं आज काय जरा एक हेडे काढून. आता गाडीमध्ये कसं चाललेलं दाखवतो मला आतमध्ये. बघा त्या ते बेल्ट आहे खाली गाडीमध्ये निघालेलं आहे भरायला. आहे बघा आहे का, ते एक ट्रेनच्या मागं कसं एक एक इंजिनच्या मागे एक डब्बा डब्बा चालतो तसं पोत्यांची लाईन आहे सिमेंटच्या. हे बघा एकामागे एक एकामागे एक एकामागे एक चालतच राहतात, चालतच राहतात. कसं वाटलं भावांनो हा व्हिडिओ आपल्याला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आगल्या व्हिडिओसाठी तुम्हाला भेटू आपण लवकरात लवकर भावांनो.